देखील आयोजित केला आहे. कसं पाहता याकडे?
हे असं आहे की अ, सत्तेमध्ये असताना सुद्धा जे जे चुकतं ते मोकळेपणाने स्वीकारलं पाहिजे. तर लोकांना असं वाटतं की तुम्ही तुमचं म्हणणं रेटत नाही आणि त्यामुळे मा मी इथला पालकमंत्री नसूनही मुश्रीफ साहेबांना असं म्हणणार आहे की एकदा सगळ्या संबंधित घटकांना घेऊन बसा आणि नेमकी अडचण आहे, तुमचं काय म्हणणं आहे, एखाद्या वेळेस त्यातले काही बदल केले, मग त्यात कॉम्पेन्सेशनमधली अमाऊंटची वाढ केली, अ, त्याला आपण अ, जी लाईनअप म्हणतो ती बदलली तर मार्ग निघते. मला माहीत नाही, मी अभ्यास नाही केला, पण मी मुश्रीफ साहेबांना म्हणणार आहे की एखादा विषय खूप चालला खूप चालला खूप चालला आणि मग सोडवला, यात मजा नाही. तर हे जरा आणखीन कुठेतरी सरकण्याच्या आधी बसा.
दादा, कोल्हापूर उत्तर आणि दक्षिणमध्ये अपेक्षेपेक्षा चांगली कामगिरी महायुतीने केलेली पाहायला मिळते. आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर किती ऊर्जा देणारी ही सगळी आकडेवारी आहे?
पहिल्यांदा मला आमच्याबद्दल एक बरं वाक्य ऐकायला मिळालं. I am thank you for that. <laughs> Otherwise Kagal, मग त्यांचा मेव्हणा असूनही चंदगड असं का, आणि मग बाव बाबिटकर असूनही Gargude sir. I am very thank for you. दोन्ही ठिकाणी अ, आश्चर्यकारक, म्हणजे म्हणून म्हटलं ना, या वाला मला लिहिण्याची सवय कमी आहे, पण मी लिहिणाऱ्या रणजित माजगावकरला देऊन लिहून लिहायला लावणार आहे. आता मला सांगा, आदित्य ठाकरेच्या मतदारसंघामध्ये कसे बसेच वाचले ना, सहा हजारचंच मार्जिन आहे, एक निगेटिव्ह बाजू. माझ्या मतदारसंघामध्ये पंच्याहत्तर हजारचं मार्जिन. कॅन्डिडेट <clears throat> ज्या मतदारसंघामध्ये एक वर्षापूर्वी बाय इलेक्शनमध्ये आम्हाला हरू विजय झाला, त्याच्या कसबा विधानसभा मतदारसंघात आम्ही पंधरा हजारने पुढे. हे अँगल येत नाहीत, एखाद्या वेळेस ही बातमी नाही असं असेल, आणि त्यामुळे हे चांगलं परफॉर्मन्स उत्तर आणि दक्षिणमध्ये झाला, पण तरीही तो मायनसच आहे, कमी असेल, करवीरच्या एकसष्ट हजारच्या तुलनेत कमी असेल. त्यामुळे आम्ही काम करणार आहोत. मी परवा अख्खा दिवस एक लोकसभा, मग मध्येच कामकाज लागल्यामुळे जाऊन पुन्हा येणार, आणि शनिवारी एक लोकसभा, त्या अख्ख्या दिवसामध्ये दोन तास एक विधानसभा, असं बारा बारा तास काम करणार आहे. आणि त्या विधानसभेतल्या दहा बारा जणांना स्क्रीनवर त्यांचे सगळे बूथ दाखवणार आहे. बूथ क्रमांक एकशे एकतीस एकदम मायनस दोनशे कसं काय झालं, कोण रे बूथ, असं करत दोन तास बैठक करणार आहे. आणि त्यामुळे <clears throat> पराभव तर झालाच नाही, कमी यश मिळालं, त्याचं विश्लेषण करून आम्ही खूप वेगाने परत जाऊ. आता तुम्हाला सांगतो की ज्या जी जे मताधिक्य आहे त्याप्रमाणे एकशे पंचवीस जागी तरीही तरीही युती पुढे आहे, आणि ठीक आहे एकशे पंचावन्न जागी ते पुढे आहेत. आता एकशे पंचवीसचं एकशे ऐंशी करायला वेळ लागत नाही. आणि त्यामुळे राजकारणात आणि व्यक्तिगत जीवनामध्ये हुरळून जाऊ नये. आता ते हुरळून जाणं जे चाललेलं आहे त्याच्याबद्दल आपण काय सांगणार?
दादा.